स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच आहे हे आता पुन्हा एकदा पुराव्यानिशी समोर आलेलं आहे. म्हणजे आता कुणी कोणाचा सहजपणे मुर्दा पाडावा, अब्रू लुटावी, खंडणी गोळा करावी, वाटेल ते करावं जर राजाश्रय असेल तर. मग धनंजय मुंडे यांनी तो दिलेला, मग एकटे धनंजय मुंडेच कसे, सगळेच राजकारणी म्हणजे सब घोडे 12 टक्के असं कसं म्हणता येईल, याविषयी आपण या क्षणाच्या स्थिती संबंधी चर्चा करणार आहोत. केंद्रीय गृहमंत्री amitshah, ज्येष्ठ नेते लोकनेते sharadpawar, मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री ajitpawar, कुणीही असो, कोणत्याही पक्षाचे असो, आपल्या सोयीनुसार आपल्या मंत्र्याला आपल्या नेत्याला सांभाळायचं असतं. त्यातली त्यात कूटनीतीमध्ये अधिक प्रवीण असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बरेचदा काय करावं ते सुधरत नसतं. आता किरीट सोमय्या हे सिल्लोडला म्हणजे chhatrapatisambhajinagar जिल्ह्यामध्ये येऊन गेले. त्यांना असं विचारले की तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळे तुमच्याच मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळामध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे हे देखील आहेत. यासंबंधी किरीट सोमय्या यांनी फडणवीसांकडे उंगली निर्देश केला. ते बघतात ते काय काय. आणि आता वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा आहे असं म्हणणाऱ्या धनंजय मुंडे यांना राजाश्रय देण्यात आलेला आहे. म्हणजे बरेच जण असं विचारतात की पालकमंत्री नाही केलं, मग आता तर त्यांना शिक्षा केलेली आहे, परंतु त्यांना शपथच द्यायला नव्हती पाहिजे मंत्री म्हणून, हे कुणी लक्षात घेत नाही. आणि राजकारणी आपल्या दृष्टीने म्हणजे जो मोठ्यात मोठा गुंड हाही सारखा आणि त्या गुंडाला वळणारा नेता तो देखील सारखाच असं समजलं जातं आणि राजाश्रय दिला जातो. याच्यामधल्या अनेक धक्कादायक ज्या गोष्टी आहेत त्यासंबंधी आपण थेट वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्या संबंधाने चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, लोकनेते sharadpawar हे पहिले असे नेते आहेत की ज्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली.
मग आता हे आपले साहेब, आपले काका काय करू शकतात याचा अंदाज असलेल्या अजित पवारांनी देखील त्याच दिवशी तिथे जाणं पसंत केलं. हिवाळी अधिवेशन चालू होतं, मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं लागणार होतं विधानसभेमध्ये. ते त्यांनी दिलं की बीड जिल्ह्यामध्ये एकूणच जी काही अराजक माजलेलं आहे, गुन्हेगारीची पाळंमुळं जी रुतलेली आहे ती खणून काढायची आहे आणि कुणाची गय केली जाणार नाही. SIT, CID, न्यायालयीन चौकशी, सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल. त्यानुसार त्यांनी ते काम सुरू केलं. ते करत असताना भारतीय जनता पार्टीचे एक आमदार, आष्टीचे आमदार सुरेश धस, जे आज देखील बोललेले आहेत आणि आज बोलत असताना सुरेश धस यांच्या मागे भारतीय जनता पार्टीचं लखलखीतपणे असं बॅनर झळकत होतं. ते बरंच काही बोलून जात होते. म्हणजे ते सांगत होते सुरेश धस की मी पहिल्यापासून काय म्हणतोय की ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत, आजच्या व्हिडिओमधून ते स्पष्ट झालेलं आहे. आता बघा, याला दोन गोष्टी आहेत. म्हणजे SIT, जी जुनी SIT ज्याच्यावर केजसह अनेक अधिकारी जे होते ते वाल्मिक कराडच्या मर्जीतलेच होते, धनंजय मुंडे यांना अतिशय जवळचे होते, तेच अधिकारी होते. नंतर ओरड झाल्यानंतर ते अधिकारी बदलले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबाशी चर्चा केली, त्यांना mumbai ला बोलून घेतलं होतं, त्यांच्याशी चर्चा केली होती. त्याच्यानंतर तुम्ही सांगाल ते अधिकारी देऊ वगैरे ते असं म्हटलं होते, त्याप्रमाणे त्यांनी ते बदल केले आणि त्याचा परिणाम नाही म्हटलं तरी दिसून आलेला आहे. मग आता ती SIT असो बदललेली, CID असो, अजून न्यायालयीन चौकशी तर सुरू होण्याला वेळ अजून, परंतु CID आणि SIT हे नेमकं कशा पद्धतीने तपास करत आहेत, त्यांच्याकडून रोजच्या रोज काही असं प्रेस नोट निघत नाही. आणि सगळ्यांचं म्हणणं असं आहे राज्यकर्त्यांचं की त्यांना तपास करू द्या, मीडिया ट्रायल करू नका, त्यांना डिस्टर्ब करू नका. परंतु त्यांच्याऐवजी जर लोकांकडे जर पुरावे सापडत असतील मग आणि ते मीडियामध्ये प्रसारित होत असतील, मग आता काय समजायचं? म्हणजे 9 डिसेंबरला हत्या होती, वाल्मिक कराड 31 डिसेंबरला शरण येतो, 20 दिवस तो काय करतो, कुठं करतो, कसं करतो, कुणाच्या आश्रयाखाली जातो, नागपूरला बंगल्यामध्ये लपलेला असतो मुंडेंच्या, की अजून कुठे लपलेला असतो, की नाशिकला त्या दिंडोरीच्या आश्रमामध्ये असतो, कुठं असतो? म्हणजे पुरावे नष्ट केले जात होते. म्हणजे मोरे, ते दिंडोरीचा जो आश्रम आहे, आध्यात्मिक गुरु, त्यांच्या आश्रमामध्ये तो गेला होता. ते चंद्रकांत मोरेंनी ते कबूल देखील केलेलं आहे की तो आला होता, पण ते काय भक्त म्हणून आला होता. आता विष्णू चाटे बरोबर होता, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष.
ज्यांच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, रमेश घुले, कृष्णा आंधळे सगळी टीम आणि विशेष म्हणजे पोलीस अधिकारी PSI Rajesh Patil हे कसे एकदम बिनधास्त एकत्रपणे तिथे गोळा झाले होते. ते कार्यालय राष्ट्रवादीचं केसचं होत होते. ह्या विष्णू चाटे, हा वाल्मिक कराड यांचा मध्ये जे बोलणं झालं, ज्या मोबाईलवरून धमकी दिली होती की सुदर्शन घुले जसं म्हणतोय त्याप्रमाणे करा, अन्यथा सर्व काम बंद करा वगैरे वगैरे, ते सगळं झालं होतं. आता या गुन्ह्यातली सगळी क्रोनॉलॉजी बहुतेकांना सगळ्यांना पाठ झालेली आहे, त्याच्यामुळे ती सांगत बसत नाही. आता बघा, मग आता तो जो मोबाईल आहे, मग हे नाशिकला दिंडोरीला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, मग तो मोबाईल विष्णू चाटेनी कुठं गायब केला की कराडनी सांगितलं त्याप्रमाणे तो गायब केला, कुठं गायब केला तो, त्याचा शोध घ्यायचा आहे कुणी? तो शोध अजून लागलेला नाही आणि लागणार पण नाही. म्हणजे एकूण हे सगळं दिसतंय. म्हणजे वाल्मिक कराडच्या म्हणजे त्याच्या नशिबाने, म्हणजे त्याचं नशीब खराब आहे सध्या, त्याची कुंडली बिघडलेली आहे आणि त्याची कुंडली बिघडली म्हणजे धनंजय मुंडेंची तर कुंडली बिघडलेली आहेच आहे. म्हणजे त्यांच्या पत्रिकेमध्ये यानंतर राजयोग आहे की नाही याची शंका यावी इतपत ती बिघडलेली आहे. भलं त्यांनी साई दरबारामध्ये आपलं काही म्हणजे माथा टेकलेला आहे, परळी वैद्यनाथला त्यांनी माथा टेकलेला आहे, परंतु साईबाबाचा कोप होणार आहे आणि महादेवाचा देखील कोप होणार आहे. म्हणजे त्या रावणाला, शिवाला जरी तो प्रसन्न झाला होता, परंतु धनंजय मुंडे यांना आता काही प्रसन्न होण्याची चिन्ह दिसत नाहीत. धनंजय मुंडे हे आता म्हणजे आता त्यांनी किती क्षमा याचना केली, राजकीय टोलेबाजी केली, sharadpawar आपल्यावर काही बरसू नये, त्यांनी ट्रॅप लावू नये, बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड वगैरे वगैरे यांच्या मार्फत काही करू नये आणि पुन्हा गृहमंत्री amitshah आणि राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या कानात काही हळूच काही सांगू नये आणि आपला पॉलिटिकल गेम करू नये अशी भीती असल्यामुळे धनंजय मुंडे वेगळं वेगळं बोलत आहेत. आता या धनंजय मुंडे यांनी अंबाजोगाईमध्ये जगमित्र साखर कारखाना याच्यामध्ये 83 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला म्हणून त्या बर्दापूर गावामध्ये किरीट सोमय्या गेले होते आणि किरीट सोमय्या ज्या वेळेला तिथं गेले होते त्यावेळेला तिथल्या पोलिसांनी किरीट सोमय्यांना नोटीस बजावली होती की तुम्ही इथं याल, प्रक्षोभक भाषण कराल वगैरे असं काही करू नका, याची जबाबदारी तुमच्यावर राहील असं. म्हणजे धनंजय मुंडे त्यावेळेला 2021 मध्ये ठाकरे सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते आणि किरीट सोमय्या असं म्हणत होते, निवडणूक शपथपत्रामध्ये यांनी जे 19 साली जे दिलेलं आहे, यांनी दुसऱ्या पत्नीचं नाव लपून ठेवलेलं आहे. आता त्यांच्या किती बायका आहेत वगैरे याच्याशी काही मला घेणं देणं नाही, पण ते असं दिसतंय आणि ते स्वतः कबूल करत आहेत, असा एक आरोप होता. दुसरा 83 कोटी रुपये खाल्ले त्याचा एक आरोप होता आणि तो आरोप हा त्यांनी त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून प्रत्यक्ष अंबाजोगाईला भेट देऊन थेट भेट घेतली होती दिल्लीला. ते गृहमंत्री amitshah यांना भेटले होते, निवेदन दिलं होतं किरीट सोमय्या यांनी की हे धनंजय मुंडे म्हणजे आता अनिल देशमुख गृहमंत्री तत्कालीन, त्यांना जसं आतमध्ये टाकलेलं आहे, त्यांच्या बाजूची खोली बुक झालेली आहे धनंजय मुंडेंच्या नावाने, असं हे बोंबलत फिरत होते. आणि आता काय झालेलं आहे, आता तोंडाला कुलूप लावलेलं आहे. कारण की हे सगळे मंत्री धुवून पुसून स्वच्छ करून कसे मंत्रिमंडळामध्ये आलेले, राजकीय गरज, राजकीय अपरिहार्य, कृष्णनीती, कूटनीती, स्ट्रॅटेजिकल पार्टनर वगैरे वगैरे काय असं करून काय संघाने काय म्हणायचं ते म्हणावं, तत्वज्ञान त्यांनी त्यांच्या जवळ ठेवावं. आम्हाला राजकारण करायचं आहे आणि आपला जो उद्देश आहे त्यासाठीच करायचं आहे, त्याच्यामुळे आमच्यामध्ये काही पडू नका. आता ajitpawar हे जरंडेश्वर कारखाना खात आहेत, हजारो कोटींना तो खाल्लेला आहे आणि अंबाजोगाईचं ते यांचं जगामित्र धनंजय मुंडेंनी खाल्लेला आहे असं ते म्हणत होते, किरीट सोमय्या म्हणत होते. आज काय परिस्थिती आहे? आज अजितदादा पवार यांना सगळे शुद्धीपत्र मिळालेले आहेत पहिल्यापासून. धनंजय मुंडे आता यांना ते कितीही आरोप झाले, आता ते काय काय आरोप झालेले म्हणजे या वाल्मिक कराडचे खास म्हणजे आश्रयदाते म्हणून जे झालेले ते वेगळे, प्रत्यक्षात कृषी मंत्री म्हणून काय काय आरोप झालेले ते पुन्हा काही सांगायची गरज नाही, परंतु ते कसे धुतल्या तांदळाचे आहेत आणि त्यांनी वावटळ थांबवली असं प्रमाणपत्र कोणी दिलंय? ajitpawar यांनी दिलेलं. आणि आता हसन मुश्रीफचे जावई असतील त्या जयस्तुते कंपनीला त्यांनी त्यावेळेला त्या 2019 मध्ये जे काही मदत केली होती ती मदत वगैरे सगळे जे ज्यांच्या ज्यांच्यावर भारतीय जनता पार्टीने आरोप केले होते त्यांना सगळ्यांना मंत्री केलंय, हे विशेष आहे आणि राजकीय गरज म्हणून केलेलं आहे. आता सुरेश धस, जे सुरुवातीला मी म्हटलं, सुरेश धस यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार हे आहेत आणि ते काही लपून राहण्याचं काही कारणच नाही. मग त्यांनी आज त्या बॅनर समोर जे काही वक्तव्य केलेलं आहे ते महत्वाचं आहे. त्यांनी अजून एक परळीमध्ये जो खून झालेला त्या मुंडे नावाच्या व्यक्तीचा, त्याचं देखील नाव सांगितलेलं आहे. असं म्हणतात की 109 मुर्दे पाडले गेलेले आहेत, त्याचा काही ताळमेळ नाही, कुठं काय चालू आहे याचं कोणाचं हे नाही. आणि मग जर धनंजय मुंडे म्हणजे शेमडं पोरगही म्हणतं परळीतलं, कुठं बीडमधलं, महाराष्ट्रातलं म्हणतंय की वाल्मिक कराड हा तुमच्या जवळचा आहे, स्वतः तुम्ही कबूल करता, परंतु आता काय एकदम तुमचा एकदम अंगरखा झटकताय, गुलाबी छायेखाली तुम्ही ते वावरताय सध्या, मग ही गुलाबी छाया किती किती दिवस तुम्ही बाळगणार असा प्रश्न विचारला जातो. आता बघा, तो व्हिडिओ सापडलेला आहे, जे 5 व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये ही पोलिसांसह ही जी गुन्हेगारांची टोळी आहे या टोळीच्या संबंधाने एक असं आठवण म्हणजे सुरेश धस हे जाहीरपणे भाषणामध्ये बोललेले आहेत पुण्याला. काय बोललेले आहेत की याच्यामध्ये म्हणजे सातपुडा बंगला जो आहे धनंजय मुंडे यांचा. या बंगल्यावर 19 जून 2024 रोजी खंडणी संदर्भात बैठक झालेली आहे. मग ते नितीन बक्कड अमुक दमुक त्यांनी ते नावं सुद्धा घेतलेले, शर्मा वर्मा कोण कोणते होते कंपनीचे, आणि 3 कोटी रुपये मागितलेले होते. आणि धनंजय मुंडे हे स्वतः तिथं उपस्थित होते, वाल्मिक कराड तर होतेच होते, आणि तिथं त्या ठरलं मग 2 कोटीवरती सगळी तोडीपाडी ठरली असं जाहीर सभेमध्ये बोललेले. आता प्रश्न असा आहे बघा, नुसतं राजकीय आकाशापोटी आरोप करणे आणि नंतर एकमेकाला सांभाळून घेणे, पुन्हा मुलामा देणे. काय मुलामा द्यायचं आहे? राजकारणात कोणी शत्रू नसतो, कोणी मित्र नसतो असं ते म्हणणं. यांना चौकामध्ये जोपर्यंत जाब विचारला जात नाही आणि मीडिया तो आता विचारतोय म्हणून मीडियावर राग आता झालेला आहे. मीडिया ट्रायल कशाला करता वगैरे असं म्हटलं जात आहे. मग मीडिया ट्रायल ही होत असते ती लोकांसाठी असते. लोकांचं मनात जे काही दडलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी मीडिया ट्रायल असते. त्याला वाट कुठतरी व्यासपीठ दिलं पाहिजे. मग आता सुरेश धस हे जे SIT, CID, न्यायालयीन चौकशी म्हणजे जे जाहीर सभेमध्ये तुम्ही जे बोललेला आहात, विधानसभेच्या पटलावर जे बोललेला आहात आणि आता प्रत्यक्ष तपास होतोय, त्या वेळेला तुमचा जबाब तुम्ही तिथं नोंदवणार आहात का हा प्रश्न आहे. कारण की आता विश्वास कसा ठेवायचा भारतीय जनता पार्टीवर की एकेकाळ 2019 मध्ये केलेले आरोप किरीट सोमय्यांनी, आता होणारे आरोप आणि मग ते सोमय्यांनी केलेले आरोप, मग धनंजय मुंडे यांना पुन्हा कॅबिनेट मंत्री, कृषी मंत्री, काय काय मंत्री, आता अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री केलेलं आहे. म्हणजे त्या आरोपांचं काय, लोकांना वेडे बनवायचे धंदे आता थांबवायला पाहिजेत या दृष्टीने मोर्चे निघत आहेत. म्हणजे परभणीचे स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशींची जी म्हणजे हत्या पोलिसांकडून झालेली त्याच्या संबंधी चर्चा केली जाते, आरोप केला जातो. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने मदत नाकारून नाकारलेली आहे सरकारची, 2 कानशिला लगावलेल्या आहेत, त्याचा विचार करायचा कोणी? मग आता जर खरंच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे जर तुम्हाला आरोपी वाटत आहे, तुम्ही स्वतः आरोप करताय, केंद्राचा गृहमंत्री म्हणतोय म्हणजे ऐकून घेतोय, राज्याचा गृहमंत्री पण ऐकून घेतोय, बाहेर पण आरोप आमदार करतोय, विधिमंडळाच्या पटलावर करतोय, तर मग तुम्ही तात्काळ त्या धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर का काढत नाही? प्रश्न तो आहे.
आणि मग त्याच संबंधी आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत. जे चव्हाट्यावर आलेलं आहे ते दिसत नाहीये, जे व्हिडिओमध्ये आलेलं आहे ते दिसत नाहीये. म्हणजे सुरेश धस यांनी त्या तुमच्या नाथ प्रतिष्ठानच्या गणेश महोत्सवापासून म्हणजे कुठला आरोप करायचं बाकी ठेवलेला आहे. वाल्मिक कराडचा तो PA Nitin Kulkarni, त्याचा 17 मोबाईल कसा वापरतो, धनंजय मुंडेंचा PA Joshi, त्याला सगळं ते माहिती आहे. सातपुडा बंगल्यावर काय झालेलं आहे, पंडित अण्णा मुंडेंचा जो बंगला आहे तिथं धनंजय मुंडे नव्हते पण वाल्मिक कराड होते, अनेक मीटिंग झालेल्या आहे. हे सगळं जे साडगाठ आहे आणि पोलिसांना वापरायचं आहे, सगळं आपल्याला हे करायचं आहे. किरीट सोमय्यांनी ते म्हटलं होतं की पोलिसांमध्येच आता माफिया राज आहे, ते 2019 साली म्हटलं होतं ते, त्या 2021 मध्ये म्हटलं होतं. अनेक गोष्टी आहेत. आता काय झालेलं आहे, आजही तेच होताना दिसतंय. ते PI police निरीक्षक जो आहे प्रशांत महाजन आहे, कितीतरी नाव आहेत. एक तर महाशय आपले सेल्फी काढून मोकळे झाले होते कराड यांच्याबरोबर. हे असे आते अनेक प्रकार आहेत, ते उघडपणे चाललेले आहेत. ते राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadanvis आणि केंद्रातले गृहमंत्री amitshah यांना ते दिसत नाही का? आणि मग त्याचमुळे sharadpawar यांनी एक पत्र लिहिलेले, ते फार ते जे लिहिलं होतं पत्र, त्या पत्रामध्ये जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे यांचे जसे नाव लिहिले होते त्याच्यामध्ये सुरेश धस हे देखील नाव लिहिलेलं होतं. यांच्या जीविताला धोका उत्पन्न होऊ शकतो, त्यामुळे त्यांना संरक्षण द्या. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला म्हणजे त्याच्या जीविताला धोका आहे असं सांगितलं होतं. आमच्या तर लोकांना आहेच आहे. मग हे devendrafadanvis यांच्या कानावर त्यांनी टाकलेलं आहे, पत्र दिलेलं आहे, गृहमंत्री amitshah यांना बजरंग सोनवणे यांच्या मार्फत सांगितलेलं आहे. म्हणजे आता धनंजय मुंडे यांची आता सुटका होणार आहे का? आणि ajitpawar हे किती दिवस धनंजयने वावटळ थांबवली असं म्हणणार आहेत. आणि beed जिल्ह्याचं पालकमंत्री पद धनंजय मुंडे यांच्या सहकार्याने कसं उपभोगणार आहेत हेच आता बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.